मुख्यमंत्री झाल्यानंतर फडणवीस पहिल्यांदा नागपुरात पोहोचत आहेत. नागपूर दक्षिण पश्चिम मतदारसंघातून ते निवडून आलेले आहेत. नागपूर त्यांचं मूळ गाव आहे आणि नागपुरात त्यांचं आता जंगी स्वागत होणार आहे. जंगी स्वागताची तयारी केली जाते आहे. भावनिक संदेशाचे बॅनर सुद्धा नागपूर शहरात लावण्यात आलेले आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे नागपूरचे प्रतिनिधी हितेश मेश्राम जोडले गेलेले आहेत. हितेश, सध्या काय स्थिती आहे नागपुरातली, कशा प्रकारे तयारी करण्यात आलेली आहे? कारण आता मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिल्यांदा फडणवीस येत आहेत नागपुरात.
नक्कीच श्रेयस, बघितलं गेलं तर मुख्यमंत्री बनल्यानंतर जे आहे पहिल्यांदाच Devendra Fadnavis नागपुरात त्यांचं आगमन होत आहे. त्या प्रित्यर्थ जे नागपूरमध्ये जे जंगी स्वागताची जी तयारी आहे ती इथे करण्यात येत आहे.
हम्म
त्यांचं निवास धरमपेठमधलं जे निवासस्थान असेल त्याला फुलांनी जे आहे ते सजवलेलं आहे. आणि आकाशवाणी असेल किंवा ज्या काही रंगरंगोटी असेल ते सगळी त्या परिसरात जे आहे करण्यात आली आहे. जागोजागी मोठमोठे होर्डिंग देखील इथे लावण्यात आलेले आहे.
हम्म
प्रत्येक कार्यकर्त्याकडून आपापलं जे होर्डिंग आहे ते देखील इथे लावण्यात आलेले आहे. रस्त्या रस्त्यांवर जे आहे गेट, होर्डिंगचे जे गेट असतात ते तयार करण्यात आलेले आहे.
हम्म
आणि असं विमानतळापासून ते धरमपेठ निवासस्थानापर्यंत जे आहे जंगी स्वागत जे आहे ते होणार आहे. विमानतळापासून त्यांची स्वागताची जी रॅली आहे ती देखील निघणार आहे. आणि त्या अनुषंगाने पूर्ण जल्लोष जो आहे तो नागपूरमध्ये जो आहे साजरा करण्यात येणार आहे.
हम्म हम्म
आणि त्या अनुषंगाने बघितलं गेलं तर संध्याकाळी त्रिकोणी पार्क जो परिसर आहे, Devendra Fadnavis जिथे राहतात त्या तिथले जे काही रहिवासी आहेत त्यांनी देखील अनोखा जे आहे स्वागताची तयारी केलेली आहे.
हम्म
जणू काही दिवाळीच होईल की काय आज संध्याकाळी त्रिकोणी पार्क इथे असा जे आहे दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहे. श्रेयस,
हितेश, कधीपर्यंत Devendra Fadnavis यांचं नागपुरात आगमन होणार आहे आणि त्यांचा कार्यक्रम कसा असणार आहे? कारण महत्त्वाची घडामोड आज ती अशी समजती आहे म्हणजे मंत्रिमंडळाचा विस्तार नागपुरात होतोय, तर इकडे त्यांच्या शासकीय कामांचा देखील ओघ पाहायला मिळतोय आणि इकडे स्वागताची देखील तयारी केली जाते. तर कशा कार्यक्रमाची त्यांची रूपरेषा काय असणार दिवसभरातल्या?
नक्की श्रेयस, 12च्या दरम्यान जे आहे Devendra Fadnavis जे आहे विमानतळावर पोहोचणार आहे आणि 12 नंतर 12 ते 3 जी आहे ही स्वागताची जी रॅली आहे ती रॅली असणार आहे.
जी. हम्म
आणि त्यानंतर जे आहे 4 वाजताच्या दरम्यान जे आहे शपथविधी जी आहे ती ठरवण्यात येण्याची सूत्रांची आपल्याला जी माहिती मिळत आहे ती देखील होणार आहे. आणि त्यानंतर चहापानाचा जो कार्यक्रम असतो, त्यानंतर बैठका आहेत, बैठका झाल्यावर जो चहापानाचा कार्यक्रम असतो तो देखील असणार आहे.
हम्म
आणि त्यानंतर संध्याकाळी 7च्या दरम्यान जे आहे 6 ते 7च्या दरम्यान पत्रकार परिषद जी आहे मुख्यमंत्र्यांची ती देखील इथे नागपूर मधल्या शासकीय निवासस्थानी जी आहे ती होणार आहे.
हम्म जी. हम्म जी.
श्रेयस.
या संदर्भातले अपडेट्स वेळोवेळी देतच राहतो. धन्यवाद हितेश आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.